हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या मराठी चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाची प्रार्थना. आणि आता दोन दिवसावरतीच घटस्थापना येत आहे, तर घरातली नाही का साफसफाई चालू आहे. तर काल मी बऱ्यापैकी साफसफाई केली, पण मी काही व्हिडिओ शूट केला नाही कारण खूप पसारा झाला होता आणि खूप धावपळ झाली होती. तर मग व्हिडिओ काय शूट केला नाही. तर म्हटलं चला आजचा तरी व्हिडिओ शूट करते. तर मग मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर काल आहे ना फॅन साफ करून झाले, सोफा साफ करून झाला, कमबेड सोफा बेडरूममधला, कपाट साफ करून झालं. काल थोडेफार जे बिछाणे असतात ते पण मी धुतले आणि परत आज पण लावलेले दोन तीन मशनीला. तर अशी साफसफाई चालू आहे. तर फॅन साफ करायला मला ह्यांनी मदत केली कारण खूप वरती माझा हात पोचत नाही, तर मग फॅन मला ह्यांनी साफ करून दिले. बाकी कपाट आणि कमबेड सोफा मी साफ केला. तर चला आजचं जे रुटीन आहे ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आत्ता सकाळी माझी देवपूजा झाली आहे आणि आत्ता मागे हे दिसतात ना सोफ्याचे कवर, हे पण मला आता धुवायला काढायचे आहेत. तर म्हटलं सकाळ सकाळी ना पहिलं निरमाच्या पाण्यामध्ये भिजत घालते, म्हणजे नाही का बाकीची कामं आवरस्तपर्यंत चांगले निरमामध्ये भिजतील. तर हे आता मी सगळे काढून धुवायला टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर मग मला सोफा पण म्हणजे पुसायचा आहे कारण खूप जाळ्या झाल्या सोफ्याला पण. आणि मग फक्त राहिले पडदे, तर पडदे मी उद्या काढणार आहे. तर चला मग मी आता सोफ्याचे कवर काढून घेते. किचन आता मागेच मी आवरलं होतं, तर मी किचनमधले भांडे वगैरे काही पसारा काढणार नाही, जे थोडंफार किरकोळ आहे तर तेच काढणार आहे. आणि काल पाऊस पण होता, तर मग गोधड्यांना वाळत घालायला जागा नव्हती. तर मग मी काय केलं आहे, बाहेरचा जो पॅसेज आहे ना त्या पॅसेजमध्ये वाळत घातल्यात. तर एक मिनटं मी तुम्हाला दाखवते. सेफ्टी डोअर लावलेला आहे, सेफ्टी डोअरमध्ये दाखवते. तर इथे बाहेर मी आता गोधड्या वाळत घातलेल्या आहेत. फॅन पण आहे ना मस्त असे साफ करून दिलेत त्यांनी. त्याच्यानंतर ना घड्याळ पण साफ केलं, त्याच्या मागे पण जाळ्या झाल्या होत्या. महाराजे महाराजांचा फोटो पण पुसून घेतला. इथे गणपती बाप्पांचा फोटो आहे, हा पण पुसून घेतला. स्वामींचा फोटो पण पुसून घेतलेला आहे कालच. पिरॅमिड तर हे बघा ते पण स्वच्छ करून घेतलेत. टेबल पण कालच साफ केला आहे. तर माझी सकाळची देवपूजा झाली आज. किचनमधला फॅन पण साफ केला आहे, हे बघा किती स्वच्छ निघाला आहे. बेडरूममधला फॅन पण साफ केला आहे. हे बघा, हे बघा ह्या जाळीवरती खूप म्हणजे खूप धूळ आली होती, तर ती पण मस्त चकाचक झाली. हा सोफा पण काल साफ केला, हा पण खूप खराब झाला होता. टेबल पण साफ केला आणि त्याच्यावरच्या ज्या ट्रे होते ना ते पण साफ केले, म्हणजे घासून डायरेक्ट घासूनच घेतलेत मी. आणि ते आता सुकायला ठेवलेत. तर थोड्या वेळाने ना मला हे सगळं भरून ठेवायचं आहे.
ग्रिल आणि बॉक्स, तर त्याच्यामुळे ना इथे ना अजिबातच झाडू जात नव्हता, तर एवढी धूळ झाली. आणि बघा सोपे, बघा ही धूळ याच्या मागे पण नाही, इथे झाडू जातो आहे का, किती फरक आहे. आणि इकडे बघा तुम्ही, बघा इकडे ना बऱ्यापैकी ऊन आहे, हे बघा बऱ्यापैकी ऊन आहे आज. तर मग आता इथे गॅलरीत मी वाळत घातल्यात, हे बघा दोन गोदड्या आरामशीर माझ्या गॅलरीमध्ये सुकतात. ना मी रात्री ते चणे भिजत घातले होते, हे बघा रात्री घातले होते भिजत आणि मस्त भिजलेले. तर आता मी ना चार शिट्ट्या कुकरला काढून घेते. मस्त अशी हरभऱ्याची उसळ. हरभरे बघा मस्त शिजलेत. भाकरीचं पीठ पण मळून घेतलंय मी. तर मी ह्याच्यासाठी ना दोन कांदे आणि अर्धा टोमॅटो घेतले.
भाजीला पण मस्त अशी उकळी आली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, मस्त उकळी आलेली आहे. भात पण आता आपला होतोय आणि आता शेवट मी करत आहे भाकरी. तर आज भाकरी का केल्या, कारण आज शनिवार आहे आणि हा शनिवारचा व्हिडिओ आहे आणि मुलांना ना आज हाबडे आहेत, तर मुलं घरी जेवायला येणार आहे, तर म्हणून मग हरभऱ्याची उसळ आणि भाकरी केल्या. किती छान अशी टम्म भाकर फुगली बघा. सगळा स्वयंपाक बनवून झाला, भाकरी पण झाल्या, सगळं झालं. आता बाकीचे काम आवरून घेते. बाहेर उन्हात टाकायला जागाच नाही, कारण सगळेच लोक आता सगळ्याच लोकांनी नवरात्रीची साफसफाई काढली, तर जागाच नाही आहे अजिबातच. तर मग इथेच वाळत घातलेले आहेत किचनच्या गॅलरीमध्ये. टेबलवरती पसारा जो पडला होता तो सगळा व्यवस्थित लावून घेतला आहे मी.
बऱ्यापैकी पसारा आवरून झालता. नंतर ना खूप भूक लागली होती. मग आर्यननी आणि आम्ही दोघांनी जेवण केलं आणि मग म्हटलं त्याच्यानंतर ना जे राहिलेली कामं आहे ती जेवण केल्यानंतर न करता येईल. तर मग तो आला होता शाळेमधनं, तर मग आम्ही दोघांनी सोबतच जेवण केलं.
मग तू काय म्हणतो? हेअर ड्राय, हेअर ड्राय चेंज कर.
हा हा हा
ही व्हिडिओ मध्ये ते आपण
व्हिडिओ चालू होता.
मग झालं का?
ऐक ऐक ना तर आर्यन, तो राजू आहे ना, त्या राजूने पण निघतायत का आर्यन सोपे स्वच्छ.
हा. हा. हा.
सुकले ना डबे? मस्त सुकले.
ओलसर पाणी.
चालू होता. हा? आम्हाला अरे शाळेत जातो नाही. अरे हे होतं ना आधी मध्ये ते सेंटर.
मला मला.
अरे इकडे. आवाज.